सांगा. नाही ना, तुमचं नंतर बाबा. बरं ठीक आहे, बाबा.
हनुमंत चांगदेव तोबरे, सरडेवाडी.
गाव सरडेवाडी. बाबा, आता तुमचा साधा मोबाईल आहे. तुम्ही पहिला प्रश्न विचारला होता की तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का, तर तुम्ही काय उत्तर दिलं?
हां, म्हणलं
दुसऱ्याच्या मोबाईलवर युट्यूब चॅनल पाहता. साधा मोबाईल आहे, पण प्रत्येकाची अपेक्षा आहे की आपण इथला निलाव पाहावा, इथली शेतकऱ्याची मुलाखत पाहावी, शेतकऱ्याच्या भावना त्यांच्या आपल्यापर्यंत पोहोचाव्यात, हे तुम्ही पाहता. आता हे किती वर्षापासून आमच्याशी तुम्ही जॉईंट आहात? किती वर्षापासून आमच्याशी जॉईंट आहात?
इथं
हा,
आता आपल्या 10 वर्षापासून डाळिंब आपलं सारखं इथंच आहे.
10 वर्षापासून ते आपल्याशी संलग्न जोडलेले आहेत. ह्या 10 वर्षामध्ये मधला काळ तुम्हाला दुसरीकडे जावासा वाटला का किंवा गेलता का?
आता काय नेलं कुठे, पोरगा येतो सारखा, मी कधीतरी येतो.
पोरगा जरी आला तरी तो K D चौधरीकडे आला का दुसरीकडे गेला?
इथंच येतो, इथं इथं चौधरी.
मग चौधरी सोडून दुसरीकडे जाण्याचा
नाही जात,
पण असा कधी एक मानसिकता आली किंवा चौधरी सोडून अजून दुसरीकडे दुसरी मार्केट पण तपासली पाहिजे,
नाही जात.
इच्छाच होत नाही जायची.
मला माहित नाही, तुम्ही चौधरी विचारायचं आणि चौधरीकडेच जायचं.
मला म्हणजे तुम्हाला माहिती नव्हतं तरी तुम्ही चौधरी विसरून चौधरीकडे झाला, पण पहिल्यांदा मुलगा येत होता,
हा, पहिल्यांदा मुलगा, रोज मुलगाच येतो.
रोज मुलगाच येतो.
म्हणजे आता सुद्धा मला म्हणला, "अहो, यांचा हापिसी कुठं मी आता पहिल्यांदा."
हा,
म्हणजे आज 10 वर्ष माल येतो, ते आज पहिल्यांदा इथं आलेले आहेत, बरोबर?
हो
इतर 10 वर्षात तुमचा पोरगा सतत येत होता, पण आता तुम्ही 10 किलो 5, 7, 10 किलोमीटर तुम्हाला मार्केटला काय विषय वाटलं नाही किंवा
सदर. बाकीचं ज्वारी नाही येतो की, पण इकडं डाळिंबाचं तुमच्या इथं काय आलोय
पण तुम्हाला समाधान मुलगा ज्यावेळेस आणत होता तर मालामध्ये, विक्रीमध्ये, वजनामध्ये समाधान होतं म्हणूनच इथे येत होते.
म्हणूनच इथं जा म्हणून.
<laughs> ठीक आहे, असंच खरं तर प्रत्येक दुकानावर जातो मी, Nashik ला असेल, पुण्याला असेल किंवा आज इंदापूरला येताना तुमच्यासारखे समाधानी माणसांच्यापर्यंत पोहोचलं की आम्हाला पण समाधान होतं. पण आम्ही आमचं चांगलं म्हणून घेण्यापेक्षा आमची त्रुटी काढा, आमची त्रुटी काढा हे आम्ही सांगितलं होतं. जसं यांनी सांगितलं की पेमेंटचं, मागच्या वर्षी पेमेंट थोडीशी लेट होती, पण ह्या वर्षी पेमेंट लवकर केली का कशी आहे त्यांना आयडिया नव्हती, पण आता आजची आज पेमेंट आणि मोठी पेमेंट असेल तर 3 दिवसात पेमेंट आपण इथे केल्यामुळं तुमची एक मानसिकता की बाबा थोडासा पैसा असतो पण थोडासा पैसा तो मोठ्या कामाला जातो, मजुरांना याला म्हणजे ते गरजा असतात छोट्या छोट्या पण मोठ्या गरजा असतात, त्या गरज छोटी असती पण ती मोठी असती.
बरोबर.
कारण 1000-2000 सुद्धा शेतकऱ्याच्या खिशात नसतात.
नाही नाही, नसतं.
लाख रुपये, लाख रुपयाला तर एखाद्या वेळेस ते खर्च होत नाहीत, कारण ते मोठ्या कामाला राहतात. पण 1000-2000 आलेलं पटकन जातं, कारण तेवढी गरज तेवढी पुढे असते.
हो.
आणि म्हणून 2 पिशव्या 4 पिशव्या घेऊन तुम्ही इथे येत असता. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करून हे इंदापूरचं मार्केट भले आमचा फायदा कमी होतोय का जास्त होतोय, आमच्याकडे माल कमी येतो का जास्त येतो, पण हे सेंटर चालू राहावं ही तुमच्या सगळ्यांची भावना असते. आणि म्हणून आम्ही सतत इथं येत असतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगला मोबदला कसा देता येईल, व्यापारी वर्गच कसा वाढवता येईल हे आपण पाहत असतो. बरोबर? तुमचं नाव सांगा.
माझं जाधव अमोल तामणकर, मुक्काम पोस्ट निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुम्ही किती वर्षापासून जॉईंट येतं?
मी इथं 8 वर्ष झालं.
म्हणजे कमीत कमी 8 वर्ष 10 वर्ष आपण सातत्याने इथं जोडलेला आहात. मला असं वाटतं की जो K. D. चौधरीशी जोडला जातोय, जो Nashik मध्ये असेल, आता Nashik मध्ये तर 2च वर्ष झालं आपण गेलोय, पण 2 वर्षात सुद्धा शेतकरी वाढत चाललेला आहे, घटत नाहीये. आणि पुण्यामध्ये तर 20-22 वर्षापासून आपल्याकडे शेतकरी जोडलेला आहे. पण बऱ्याच जणांची डिमांड होती की इंदापूर चालू व्हावं, बऱ्याच जणांची डिमांड होती की Nashik चालू व्हावं. पण ही 2 मार्केट आपल्याला तिथं पुण्यामध्ये गाड्या खाली होत नाहीत, 50-50 100-100 गाडी उभी राहते, म्हणून आपण हे मार्केट चालू केलेले. पण इथं आल्यानंतर कधीतरी शेताहून भाताची परीक्षा पाहावी आणि इथं चाललेली व्यवस्था क्लिअर आहे का ही तपासावी, या भावनेतनं मी तिन्ही मार्केटला भेट देत असतो. शेवट इथली यंत्रणा प्रत्येक जण म्हणजे कामगार असेल, दिवाणजी असेल, विक्रेता असेल, प्रत्येक जण K. D. Choudhari आहे या भावनेनंच वागत असतो. आणि त्यामुळे स्वतः K. D. Choudhari येण्याची आवश्यकता पडत नाही, कारण K. D. Choudhari हा एक विचार आहे आणि त्या विचाराच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आणि 8-8 वर्ष इथे येत असताना एक विश्वास, भले आज मला वाटतं 8 वर्षांनी आपण आज पहिल्यांदा बोलत असू,
हो.
हो.
8 वर्ष तुम्ही माझ्याकडे येता पण मी तुमच्याशी पहिल्यांदा बोलतोय,
हो.
आज आज.
कारण सगळ्यांशीच बोलणं होतंय असं नाहीये. कारण 8-10 वर्षापूर्वी मी सुद्धा निलावाला इथं स्वतः यायचो, पण माझं डायरेक्ट बोलणं होत नव्हतं.
नाही सर.
पण जे लोक सापडतील त्यांच्याशी चर्चा करायची. आज हजारो लोक नाही, लाखो लोक आपल्याशी जॉईंट झालेली आहेत. आणि मग त्या शेतकरी वर्गाचा इथं कुठेतरी बेनिफिट होत असताना हे मार्केट आमच्या फायद्यासाठी होण्यापेक्षा हे तुमच्या फायद्यासाठी झालं पाहिजे. कारण ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था ही लांब असते, गाडीवाला ज्याच्याकडे बांधला गेलेला आहे, थोडक्यात वळला गेलेला आहे, तो तिथंच जातो, ते आपल्या अपेक्षेनुसार तो जात नाही. आणि म्हणून इथं शेजारच्या मार्केट आपण मध्ये सकाळी जाऊन आपण इथली परिस्थिती पाहावी ही प्रत्येकाची भावना असते. म्हणून तुम्ही सकाळी येत आहे. ऑनलाईन तुम्हाला मेसेज पण येत आहेत, पण मार्केटला गेल्याचं एक समाधान वेगळं असतं. एखादी त्रुटी काय दिसते तुमच्या नजरेमध्ये इथं?
मला तर त्रुटी जाणवली नाही. फक्त मला काल शंका होती, मी काल फोन पण केलता की 4 ते 5 टन माझ्याकडे माल चांगला आहे, पुण्याला नेऊ का इथं आणू, हे मी काल विचारलेलं.
हा चांगला प्रश्न विचारला. जर टॉप क्वालिटीचा माल असेल ग्लिजिंगचा, तर Nashik किंवा पुणे, इंदापूर ह्या दोन्ही दुकानापेक्षा मी इंदापूर पुणेच मी प्राधान्याने सांगतो, टॉप क्वालिटी असेल.
हां.
आणि मीडियम असेल तर दोन्ही दुकानं सोडू, दोन्ही तिन्ही दुकानात सेम रेट निघतो, आलं लक्षात. पण एकदम ग्लिजिंग आहे, 130-140 रुपये गुटी जाते, वर 200 250 300 रुपये जातो, तो महाराष्ट्रात कुठंच रेट निघणार नाही, हे मी छाती टोकणे सांगतो. पण जो पुण्यात रेट निघतो तो टॉप क्वालिटीच्या मालांचा, म्हणजे 100रातनं 5-10% माल असतात त्यांचाच निघतो, पण मीडियम माल असतात त्यांचे सगळीकडे रेट सेम आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा मोकळं पुण्याला पाहायला जा, इथलेही रेट पहा, तेही दुकान आपले, हेही दुकान आपले, आणि जिथं योग्य वाटेल तिथं तुम्ही घेऊन जा, हेही मी तुम्हाला सांगेल. हे सोडून बाकीची अडचण ठीक आहे, धन्यवाद.
नाही.